गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
बचत गटातील महिलांना आर्थिक विकासाच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरलेला बहिणाबाई महोत्सव भरारी फाउंडेशन सागर पार्क मैदानावर आयोजित केलाय. महिला बचत गटांनी निर्माण केलेल्या वस्तूंना हक्कांचे व्यासपीठ मिळून त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हाव्यात हा उद्देश दीपक परदेशी, विनोद ढगे व त्यांच्या टीमने डोळ्यासमोर ठेवलाय. हे या महोत्सवातील खाद्यस्थळ आहेत. खानदेशी पुरणपोळी, तेही खापरावर, कळण्याची भाकरी, वांग्याचे भरीत, फुणके, कढी, झणझणीत ठेचा, बिबडी पापड, वेगवेगळ्या प्रकारची भजी असे चविष्ट खानदेशी मेनू इथेच बनतात.
बचत गटामुळे आम्हाला खूपच फायदे झालेले आहे आणि हे जे बहिणाबाई महोत्सव आहे याच्यामुळे आम्हाला म्हणजे घरीसुद्धा ऑर्डर मिळते. त्याच्यामुळे ह्या 5 दिवसाचा आम्हाला खूप काही म्हणजे वर्षभरासाठी पूर्ण फायदा होतो. वर्षभरच नाही म्हणजे आयुष्याचा फायदा झाला आहे. मी जवळजवळ 10 वर्षापासून असे बचत गटामध्ये स्टॉल लावते बचत गटामार्फत इथं बहिणाबाई महोत्सवमध्ये आणि रिस्पॉन्स पण आम्हाला खूप छान मिळतो आहे. मला तर खूप आनंद आहे आणि माझ्या परिवाराला खूप फायदा होतो या गोष्टीचा. माझ्यामुळे, माझ्या एकटीमुळे आणखी माझ्यासोबत ज्या 5 महिला आहे त्यांनाही खूप फायदा आहे.
हो, खूपच छान चव आहे. आम्ही वेगवेगळ्या पदार्थांची चव घेतली, खूप छान आहे. आणि या निमित्ताने आम्हाला एकाच ठिकाणी सगळे पदार्थ खायला मिळत आहे खानदेशचे, खूप छान वाटतंय. आम्ही आधी कढी फुनके खाल्ले, आता एडणी खातो तो, एडणी पण खाल्ली आणि धिंडे असतात ज्वारीचे, तर ते आम्ही घेऊन पाहिले, आता टेस्ट करतोय जस्ट.
महोत्सवामध्ये आल्यावर आनंद वाटतो का तुम्हाला?
हो, सगळे आणि त्यानिमित्ताने भेट होते, सोबत एकत्र खातो, छान वाटतं.
ही संकल्पना खूप छान आहे आपल्या आणि खास करून जळगावकरांसाठी ही संकल्पना खूप छान आहे आणि येथे प्रत्येक जळगावकरांनी यायला पाहिजे, कारण की आपल्या खानदेशाचे खाद्यपदार्थ, विविध शैली हे आपल्याला इथे आल्यावरच कळणार आहे आणि आपण घरी बसून तर काही आपल्याला काही कळणार नाही. इथे आल्यावर आपल्याला सर्व काही कळते की इथे काय आहे. आता आम्ही इथं आमच्या हातात आता सध्या बिबडी आहे, ओली बिबडी. आम्ही याच्या आधी पुळावरची पुरणपोळी खाल्ली आणि विविध पदार्थ खूप आहे आपले खानदेशी, ते आपण इथे येऊन ट्राय करू शकता. आणि काही पदार्थ आपले असे आहे की जे एकदम झणझणाट आहे, ते फक्त खानदेशी लोकच खाऊ शकता. तरी पण मी या कार्यक्रमामध्ये बाहेरचे खूप लोकं बघत आहे की ते बाहेरून पण आलेले आहे आणि ते या पदार्थांचा आस्वाद घेत आहे. तरी आपण सर्वांनी पण यावे इथं.
बहिणाबाई महोत्सव हे विक्रेते आणि ग्राहक या दोघांसाठी अगदीच पर्वणी आहे, कारण विक्रेत्यांच्या मेहनतीला उत्तम मोबदला आणि तिथे येणाऱ्या खवय्यांच्या जिभेला मिळणारी चव हे एकाच ठिकाणी पाहायला मिळते. Dharmendra Rajput, Jalgaon Times News.